BM news मालेगावमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मालेगाव शहराचा खराखुरा आवाज BM news. Malegaon OBC आरक्षण हक्कासाठी लढा देणार. मालेगावात मराठा ओबीसी आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर भव्य बैठक संपन्न. ओबीसी संघटना व समता परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने ही बैठक संगमेश्वरातील माळी मंगल कार्यालयात झाली. सरकारने घाईघाईने काढलेल्या जीआरवर आक्रोश. बैठकीच्या अध्यक्षस्थानी रमेश उचित सर. मंचावर रामदास बोरसे, ॲडव्होकेट रमेश माळी, ॲडव्होकेट संजय सोनवणे, शरद दुसाने, प्रकाश सावकार यांची उपस्थिती. भरत कराड व गौरव देवडकर यांना सामूहिक श्रद्धांजली अर्पण. नेत्यांचे आवाहन: ओबीसी समाजातील सर्व जातींनी एकत्र यावे. अन्यायकारक जीआर मागे घ्यावा. न्याय जनगणना तातडीने व्हावी. प्रगत समाजाला आरक्षण देणे धोकादायक. राजेश वैद्य, तुषार अहिरे, रोहित तेली आदी मान्यवरांची भाषणे. विशेष आमंत्रित जयवंत चौधरी यांचा चळवळीला पाठिंबा. बैठकीत ठराव: मंगळवारी अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. पुढील मार्गदर्शन ज्येष्ठ नेते माननीय छगनराव भुजबळ करतील. कार्यक्रमाचे आयोजन नरेंद्र सोनवणे यांनी केले. सूत्रसंचालन योगेश पवार. सामूहिक राष्ट्रगीताने बैठकीचा समारोप. BM news Malegaon. Malegaon शहराचा खराखुरा आवाज. तुमच्या बातम्या, तुमच्या भावना, तुमच्यापर्यंत.
म्हणून मी सर्वप्रथम सर्व ओबीसी बांधवांचे या आपल्या ओबीसी संघटनेतर्फे, समाजातर्फे आपले आभार मानतो. माझी एक सूचना अशी आहे की आपलं नेतृत्व, आपलं ओबीसीचं दैवत, आपला नेता एकच आहे आणि ते माननीय छगनरावजी भुजबळ साहेब. माझी विनंती आहे आजच्या या व्यासपीठला की इथे कोणी नेता नाही किंवा कोणी अध्यक्ष नाही किंवा पदाधिकारी नाही. येथे समोर मंचावर बसवत असताना आपले जे समाजातील ज्येष्ठ, ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला कायम लाभतं, असं त्या ज्येष्ठांना आपण 4-5 लोकांना इथं व्यासपीठावर बसवणार आहोत. आणि त्यानंतर सर्वानुमते एक आपण या आजच्या या छोटेखानी सभेचा अध्यक्ष नेमणार आहोत. सभेच्या अध्यक्षांची नेमणूक झाल्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. कार्यक्रम सुरू झाल्यानंतर आपापल्या प्रतीने प्रत्येक जण जो तो ज्याच्या त्याच्या आपल्या मी कुवतीप्रमाणे म्हणेन की ज्याचा त्याचा छोटा मोठा अभ्यास असेल, प्रत्येक जण विद्वान आहे. आपल्याला इथं फक्त एकच विषय आहे की येणारा आपण जो मोर्चा करणार आहोत तो मोर्चा यशस्वी करण्यासाठी आपण इथं एकत्रित झालेलो. म्हणून माझी आज इथं विनंती राहील की मार्गदर्शन न करता आपण जर सूचना मांडल्या की हा मोर्चा कसा भव्य दिव्य होईल यासाठी जर आपण चांगल्या सूचना केल्या तर बरं होईल असं मला वाटतं. हे माझं वैयक्तिक मत आहे. सर्व जे ठरवतील त्या पद्धतीने आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. उचित साहेबांना मी विनंती करतो. एक मिनिट.
तर या 50 जातीतून अजूनही आज जवळजवळ 10 एक जाती परत वाढलेल्या आहेत. मालेगावात जर आणखी सर्वे केला तर आणखी ओबीसी जोडले जातील. जसं योगेश सरांनी सांगितलं, जरांगेंना धन्यवाद द्यायला पाहिजे. जो ओबीसी जागृत होत आहे हेच म्हणजे आपलं कार्याचं फलित आहे. आपण जे करतोय ते कोणाकरता करतोय? पुढच्या पिढीसाठी करतोय. जर कोणाला त्याची जाण नसेल तर तो ओबीसी गाढव म्हटला पाहिजे, तो मूर्ख म्हटला पाहिजे. जर तो ओबीसी आपल्यामध्ये सम्मिलित होत नसेल तर त्या मूर्खाला आपण जाणीव करून दिली पाहिजे की तुला जे मिळालेलं आधी आहे ते त्याची तरी जाणीव ठेव आणि पुढच्या पिढीसाठी जर आपण जगायला पाहिजे, काही करायला पाहिजे, आंदोलन म्हणा, मोर्चा म्हणा किंवा कुठलंही शासन दरबारी जे निवेदन वगैरे द्यायचं असेल, ती पद्धत जर अवलंबायची असेल तर आपल्याला एक लढा उभारलाच पाहिजे.
जिल्हाध्यक्ष सध्या माझ्याकडं समाजसेवा म्हणून ही जबाबदारी आहे आणि ओबीसी समाजासाठी आपण सर्व जे जमलेलो आहे, अध्यक्षाच्या सूचनेनुसार जे येणारं पुढं आंदोलन आहे त्या संदर्भात अध्यक्षांनी जी सूचना जे मार्गदर्शन करतील त्यानुसार पुढील संगमेश्वराकडनं आणि या मालेगावातील ओबीसी बांधवांकडनं मी गवाही देतो की आंदोलनाला आणि पुढील रूपरेषाला आम्ही अध्यक्षाच्या मार्गदर्शनानुसार जे काही सहकार्य असेल ते करू. पूर्ण भारतामध्ये ओबीसी समाजासंदर्भात जर बोलायचं म्हटलं तर 60% वर आपला ओबीसी समाज आहे. 60% म्हणजे काय की माननीय पंतप्रधानांनी नरेंद्र मोदींनी जी सूचना दिली की गेल्या स्वातंत्र्यानंतर आपली जी जातीय जनगणना आहे ती झाल्यानंतर अजूनही झालेली नाही आहे. तर ती झाल्यानंतर 60% हा ओबीसी समाज आपला किमान पूर्ण भारतावर आहे.
पक्ष कासार समाज मालेगाव आजच्या ओबीसी तसेच ओबीसी समाज बांधव तसेच समता परिषद याच्या बैठकीनिमित्त आपण आज जमलेले व्यासपीठावर असलेले अध्यक्ष सर तसेच सर्व सन्माननीय आणि जमलेले माझे ओबीसी बांधव, आज आपण ओबीसीचा जो लढा सुरू करतोय तो आपण पूर्वीच केलेला आहे. ओबीसीची आपली ज्या वेळेला ओबीसी मधून मराठ्यांनी सरसगट आपल्याला जेव्हा मागणी केलेली होती का सरकारकडे का आम्हाला सगळे सोयरे म्हणून सरसगट तुम्ही ओबीसी मध्ये आम्हाला प्रविष्ट करा, त्या.
तर त्यामुळे जे वक्ते असतील, जे आपले विचार असतील, जी सर्वसाधारण बैठक असेल ना, तिथं तुम्ही लांबलचक भाषण केलं तर चालेल, परंतु जर तुम्ही असंच भाषण इथं कराल तर आत्ता जर तुम्हाला 100 लोक दिसत आहेत तर शेवटच्या भाषणापर्यंत इथं 30 लोक बसलेले दिसतील तुम्हाला. त्यामुळं मुद्देसूद बोला आणि किमान 2-2 मिनिटात प्रत्येकाने आवरा, जेणेकरून जे मान्यवर आहे ज्याच्यातल्या ज्या म्हणजे ज्या काचा खुणा आहेत की ज्या आंदोलनात नेमकं करायचं काय काय नाही ते त्यांनाही वेळ मिळेल आणि ते तेव्हा सविस्तर आपल्याला सांगू शकतील. फक्त यायचं मागच्या काहीतरी 1830च्या गोष्टी बोलायच्या. इथं जे मिटिंगला आलेले हे प्रत्येकाला माहिती आहे की त्यांनी आंदोलन कसं केलं, त्यांना चुकीचा GR कसा दिला, काय दिला, याच्या पुढं काय करायचे ते तुम्ही आम्हाला सांगा आणि ते ऐकण्यासाठीच इथं आलेलो आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की याच्या पुढं जोही कोणी बोलायला येईल पुढच्या आंदोलनात संदर्भात काय बोलायचं ते बोला.
144 समाज या मालेगाव तालुक्यात आमचा समाज नंदीवाले तिरमली समाज, हे आमच्या समाजाला कुठलंच स्थान भेटलेलं नाही आतापर्यंत. आमचा समाज नंदी घेऊन गावगावाला जातो. आमचा समाज प्रत्येक गावाला 8 दिवसाचं परवानगी होत आमच्या समाजाला, नंदीवाले समाजाला फिरायचं नंदी घेऊन. आतापर्यंत आमचे पोरं सोरं शाळा शिकलेले आहेत, आतापर्यंत कोणालाच नोकरी नाही भेटलेले.
ओबीसी समाजाचं जे काही प्रगत चाललंय त्या संदर्भात आपण ही मिटिंग घेतली आणि येणाऱ्या काळात मागच्या 10 तारखेच्या मिटिंगला पुढचं आंदोलनाची रूपरेषा कशी असणार, आंदोलन संदर्भात काय सूचना मांडायच्या, ह्या निमित्ताने ही आपली आजची मिटिंग आयोजित केलेली. तर आजच्या मिटिंगचे अध्यक्ष सन्मान्य उचित साहेब, सन्मान्य व्यासपीठ, सबंध जाती 327 जातीतील ओबीसी समाजातील घटक. आज माझ्या या सूचना सांगण्यासाठी मी म्हणजे पूर्वीच जेव्हा कैलासभाऊ तिसगे बोलले त्याच वेळेला मी माझ्या सूचना मांडणार होतो.
कमी बोलावं जरी ठरवलं तरी जास्त बोललं जातं, तो विषय वेगळा. परंतु आता मी काय करायचं ठरवलं ते शॉर्टमध्ये सांगून देतो. आपल्याला पुढच्या कार्यक्रमाविषयी आपल्याला एक कृती समिती स्थापन करावी लागेल. त्याच्यानंतर आपल्याला आज इथे हा जो GR आहे त्याच्यामध्ये ज्या त्रुटी आहेत आणि जो गव्हर्नमेंटने जो घोळ करून ठेवलेला आहे त्याची होळी करायची आहे.
बंधूंनो, वेळ येऊन ठेपलेली आहे, ती म्हणजे केल्याशिवाय काही मिळणार नाही. स्वस्त फक्त अजगरासारखं पडून राहिलात आणि काहीतरी मिळेल नाही. अजगर सुद्धा हालचाल करत असतो आणि त्याच्यामधून मिळालेली शिकार जी असते तिला जखडत असतो आणि जखडून आपलं भक्ष्य करत असतो. तशाच प्रकारची हालत ओबीसी बांधवांना तुमची झालेली आहे.
आज आपण आपली जी ओबीसीची चळवळ आहे, जी आज मागे 4-5 दिवसापूर्वी मीटिंग झाली, गुलाबभाऊंकडे ती मीटिंग झाली आणि त्या मीटिंगला आपण बरेचशी मंडळी हजर होती. त्या दिवशी काही विषय ठरले आणि त्या दिवशीच हा विषय ठरला की माळी मंगल कार्यालयामध्ये 14 तारखेला मीटिंग घ्यायची. त्या दृष्टीने आपण सर्वजण इथं जमलेलो आहोत. मित्रांनो, मला असं वाटतं आता सर्वांना सर्व गोष्टी ज्ञात झालेल्या आहेत. आज व्हॉट्सअप, सोशल मीडिया किंवा मीडिया चॅनलवरती रोज त्याच त्याच बातम्या आहेत, त्यामुळे सर्वांना सर्व कळायला लागलं की आरक्षण आपलं कसं जात आहे आणि आपल्या आरक्षणामध्ये कशी घुसखोरी केली जात आहे. यात मी काही गोष्टी अशा सांगू इच्छितो की आपण एक बघितलं असेल की मागच्या जिल्हा परिषदेला जेव्हा आता निवडणुका लागल्या होत्या, योगायोगाने त्या निवडणुका कॅन्सल झाल्या. त्या का कॅन्सल झाल्या की ओबीसी आरक्षण हे पूर्णपणे काढून टाकण्यात आलेलं होतं. महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल. त्यावेळेस कोर्टात कोण गेलं? त्यावेळेस नाशिकचे माजी खासदार समीर भाऊ भुजबळ हे सुप्रीम कोर्टात गेले आणि सुप्रीम कोर्टात ते साधारणतः 1.5 ते 2 वर्ष ती केसेस चालल्या आणि मग निकाल लागला आणि ओबीसींना पूर्ववत जे आहे ते आरक्षण मिळालं.
लावून यांना यांचा यांचा उल्लू सीधा करायचा आहे. या लोकांना समजून सांगा, इथं राजकारणाचा काही विषय नाहीये. पण हे काय चालू आहे खऱ्या अर्थाने जो ओबीसी असेल त्यांनी हे समजून घेतलं पाहिजे. नाही तर मी शिवसेना नसे, मी बीजेपी नसे, नाव तर फडणवीसला बोलली राहणार. अरे तुझा समाज जिवंत राहील, तुझी जात जिवंत राहील तर तुझा पक्ष जगल, नाही तर संपलं सर्व.
माझी सगळ्यांना विनंती आहे, जे आपले नातेवाईक असतील, आपले मित्र असतील, यंग जनरेशन, या एक जनरेशनला काय झालं, त्यांना काय इथे यायला काय लाज वाटते का? का बरं याचे मुलं बाळं शिकणार नाहीत का? यांना राजकारण झालं नाही का? माझी सर्वांना विनंती आहे, आपण जेव्हाही ज्या गावाला जाऊ तिथं लोक कसं त्याच्या डोक्यात जाईल ते जे त्या पद्धतीने मार्गदर्शन करा, त्याच्या भेजात घुसल, त्याच्या डोक्यात घुसल असं त्याला समजावून सांगा की बाबा पुढच्या पिढीचा आपल्याला विचार करायचा आहे, ओबीसी वाचवायचा आहे, नाही तर सर्व संपलं. भुजबळ साहेबांकडे भरपूर इस्टेट आहे, अनेक लोकांकडे भरपूर इस्टेट आहे, ते त्यांचं असंही जगू शकतील, पण नाही, माझा समाज जिवंत राहिला पाहिजे अशी त्यांची इच्छा आहे. मी चुकला असेल तर मी सर्वांची माफी मागतो, व्यासपीठची माफी मागतो. मला दोन शब्द सूचना मांडण्याची, बोलण्याची मुभा दिली, मी सर्वांचे आभार मानतो. सर्वांनी मोठ्या ताकदीने याल अशी आशा बाळगतो. जय ज्योती, जय क्रांती.
समाज मंडळाचा उपाध्यक्ष. आमच्या धुळे जिल्ह्यामध्ये एवन धुळे शहरात आपल्या ओबीसी समाज साधारणतः 4.5 लाख घरं आहेत. तेली, साई, माळी, कोळी हा जो आपला समाज आहे तो 4.5 लाख आहे. खंत व्यक्त करताना 0 मिनिटापूर्वी ऐकलं मी, पण फार मोठी खंत आहे. आपण ज्यावेळेस सर्व समाज ओबीसी समाज जागृत होऊ त्यावेळेसच आपले हा खरा मोर्चा जो दाखवला जाणार आहे तो मोर्चाचं महत्त्व ते कळणार आहे. जरांगे पाटलांच्या बाबतीमध्ये अनेक लोकांना सांगण्याची गरज नाही, ज्याला डोकं नाही तो सरन्यायाधीश झालेला आहे.
आपण अतिशय ज्वलंत प्रश्नासाठी एकत्र आलेलो आहोत. नक्कीच ज्याच्या त्याच्या समाजाला न्याय मागण्यासाठी ज्याचा त्याचा अधिकार आहे, संविधानाने आपल्याला तो दिलेला आहे. मात्र असं असताना दुसऱ्यांच्या ताटातलं ओढून आपल्या समाजाला न्याय देणं कितपत योग्य आहे याचं सर्वांनी आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे.
ते कृतिशीलच आहेत, त्यांना कुठं मिरवणं आवडत नाही, ते काम करतात, त्यांचा आपण आदर्श घेऊया. आणि एक सूचना आली, बऱ्याच व्यक्त्यांनी सांगितलं मोर्चाची तारीख डिक्लेअर करा. त्याच्यानंतर मी चर्चा करत होतो मोरे सरांशी, त्याच वेळेस मेसेज आला मुंबईवरून, मोर्चाची तारीख आता डिक्लेअर करू नका, आम्ही जेव्हा सांगू तेव्हा करा. तुमचं काय म्हणणं आहे तुम्ही सांगा.
छान मुद्दे मांडले. मी म्हणतो की आपल्या अवतीभोवती असणारा जो आपला दुर्लक्षित जो समाज आहे की जो ह्या सगळ्या घटनेपासून घटकेपासून लांब आहे, त्याला एकत्र करण्यासाठी आपली सर्वांची नैतिक ही जबाबदारी आहे.
तसेच इथं आपण सगळे उपस्थित असलेले जेवढे काही समाज ओबीसी बांधव आहेत ते आज एक विशिष्ट अशा मुद्द्यावर आपण एकत्र झालेलो आहोत, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
आजच्या मिटिंगचं जे आयोजन केलेलं आहे ते मिटिंगचं आयोजन अत्यंत महत्त्वाचं आहे. पुढे भविष्यात ओबीसीसाठी योग्य दिशा देणारं असं आजचं हे मार्गदर्शनपर मिटिंग आहे असं मला तरी वाटतं. एक म्हण आहे की असंतोषातून क्रांतीचा जन्म होत असतो. जिथं संतोष आला तिथं क्रांती जन्म घेते.
मी NT समाजाचा, नंदीवाला समाजचा आहे. आमच्या NT आणि OBC एकच आरक्षण आहे, आपल्यामध्ये भेदभाव नाही. पका महाराजांनी आम्हाला निरोप सांगितलं की बा माळी मंगल कार्यात तुम्हाला यायचंय, NT समाजाचे तुम्ही मुलं आहे, तुमच्यावर बी अन्याय होतोय. आज आमच्यावर म्हणजे आपण एकच आहे, त्याच्यामुळे महाराजांनी आम्हाला प्रोत्साहन केलं. आम्ही महाराजांच्या पाठीमागे आलो. पका महाराज वाघ.
ओबीसी मित्रमंडळींनो किंवा बांधवांनो, सरांनी सांगितलेलंच आहे की आपण कशाबद्दल बोला, असो मोर्चेबद्दल बोला किंवा आंदोलन जे करणार आहोत त्याच्याबद्दल बोला. ते मला ओळख, माझी ओळख तुषार आहे, मी दाभाडे येथे राहत असतो, शिक्षक आहे, एवढीच ओळख आहे, जास्त काही समाज ठीक आहे. मी नावी समाजाचा आहे.